तर मी सर्वच प्रकारच्या मसाल्यांच्या रेसिपी ना माझ्या सुवर्णास किचन या चॅनलवरती टाकलेल्या आहे. हाय, हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. कढईमध्ये ना सर्व ड्रायफ्रूट कट केलेले आणि तुपामध्ये छान असे क्रिस्पी होईपर्यंत भाजते. आज ना ड्रायफ्रूट लाडू करायचे, तर खूप साऱ्या ताई लाडू पण ऑर्डर करत असतात. आपले ड्रायफ्रूट लाडू खूप छान मस्त असे टेस्टी होतात. तर खजूर पण इथे तुपामध्ये ना अशी शिजवून घेतो आम्ही. ड्रायफ्रूटमध्ये मी 2 चमचे खसखस पण भाजून टाकलेली आहे. तुम्ही घरच्या घरी पण हे लाडू करू शकता. खोबरं पण थोडंसं मिक्सरला आहे ना फिरवून घ्यायचं आणि कढईमध्ये हलकंसं भाजून घ्यायचं. खूप जास्त लाल करायचं नाही आहे. मंद गॅसवरतीच हे पदार्थ आपल्याला सर्व काही भाजून घ्यायचे. घरच्या घरीसुद्धा तुम्ही हे ड्रायफ्रूट लाडू करू शकता, म्हणून तुम्हाला रेसिपी दाखवते. खजूर, खोबरं आणि ड्रायफ्रूट सर्व काही मी एकत्र केलेलं आहे. यामध्ये गूळ किंवा साखर अजिबात वापरलेली नाही आहे. असंच हे सर्व आपल्याला गरम असताना मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ड्रायफ्रूट मी कसे कट करते ते पण दाखवते. काजू, बदाम, अक्रोड, पिस्ता सर्व ड्रायफ्रूट आम्ही ना असे सुरीने कट करतो. एक एक कट करायला बराच वेळ लागतो आणि त्यानंतर अशा प्रकारे हे ड्रायफ्रूट लाडू आहे ना बनवतो. एकदम पौष्टिक असतात. रोज एक लाडू खाल्ला ना तर अजिबातही तुम्हाला थकवा येणार नाही, काम करायला एनर्जी राहील, उत्साह राहील आणि आजारी तर तुम्ही मुळीच पडणार नाही. तर नक्की हे लाडू करून बघा किंवा नाही जमले तर माझ्याकडे तुम्ही ऑर्डर करू शकता. इथे स्क्रीनवरती एक व्हॉट्सअप नंबर दिसतोय, त्यावरती फक्त मेसेज करा, तर तुमचे लाडू घरपोच तुमच्या घरी येतील. यामध्ये कुरिअर सेवा फ्री असणार आहे. मस्त असे ड्रायफ्रूट लाडू खा आणि फिट राहा. चला आता यानंतर मला आहे ना मसाले पण करायचे आहे. तर वरती टेरेसवरती सर्व काही मसाला भाजण्याचं काम सध्या आमचं चालू आहे. धना पावडर बनवायची आज.
चला आज पण मसाला बनवला आहे आम्ही आणि धना पावडर बनवायची आहे. तर मी धने ना थोडीशी चाळण मारते धनाला आणि नंतर मग तिथे कढईमध्ये भाजले जातील धने, त्यानंतर मग चक्कीमधून ते आम्ही दळून आणू. तर धना पावडर पण ज्यांना लागत असेल त्यांनी ऑर्डर करा.
बऱ्याच वेळेस ना आपण धने कसे घ्यावे माहीत नसतात, तर धने घेताना आहे ना थोडे बारीक साईजचे असतात ना ते घ्यायचे. खूप जास्त हिरवट घ्यायचे नाही, थोडेसे मिडियम असतात ना काळपट रंगाचे थोडेफार ते घ्यायचे, ते गावरान असतात. आणि धन्यामध्ये पण कधी कधी काळी कचरा असतं, तर ते पण आम्ही स्वच्छ करून घेत असतो. बारीक घाण चाळणीने पडून जाते. सर्व काही स्वच्छ केल्यानंतरच ते ना मंद आचेवरती भाजायचे थोडा वेळ आणि त्यानंतर मग त्यामध्ये थोडेफार हळकुंड टाकायचे. म्हणजे धन्यामध्ये ना हळद टाकल्यामुळे त्याचा कलर खूप छान येतो. आणि अशा प्रकारे आपल्याकडे ही धना पावडर बनली जाते. तर तुम्हाला कोणाला घ्यायची असेल तर नक्की घ्या. तर खूप छान मस्त टेस्ट येते भाजीला धना पावडर टाकल्यामुळे.
वरचा सर्व काही मसाला झाला, त्यानंतर संध्याकाळची वेळ झाली होती. आता मी खाली आलेली आहे, कुरिअर सेंटरमध्ये मसाले नेऊन द्यायचे होते राहुलला, तर त्याला थोडी मदत करत होते. पॅकिंग करायचं काम चालू आहे माझं. अर्धा किलो, पाव किलो, 1 किलो सर्व पॅकेट आम्ही भरतो. आणि लाडूचे पण पॅकेट आहे ना अशा प्रकारे पॅकिंग करतोय राहुल. पहिले ना लाडूचे बॉक्स आम्ही सिल्वर पॅकमध्ये देत होतो, पण ते ना फुटताय म्हणून राहुलने ना असे बॉक्स आणलेले आहे, त्यामध्ये ते भरले आणि मसाल्यांचे हे पॅकेट त्यावरती स्टिकर वगैरे लावलेले. त्यानंतर आता रात्रीचं स्वयंपाक बनवायचा होता. तर आज मी ना एकदम गावरान पद्धतीमध्ये काळ्या मसाल्याची वांग्याची भरली वांग्याची भाजी बनवते. तर नक्की रेसिपी ट्राय करा, खूप भारी लागते ही भाजी. काळा मसाला माझा घरगुती, तोच मी या भाजीला वापरते, तर तुम्हालाही समजेल की तो मसाला तुम्ही कोणत्या कोणत्या भाजीला वापरू शकता. आता कांदे जाळीवरती भाजत ठेवलेले आहे आणि इकडे शेगडीवरती लोखंडी कढईमध्ये मी थोडंसं किसलेलं खोबरं ब्राऊन रंगावरती भाजून घेते. काळ्या मसाल्याच्या भाज्यांना आहे ना काळा मसाला टाकायचा आणि तुम्हाला वाटलं तर तुम्ही त्यामध्ये थोडं लाल तिखट पण टाकू शकता. तर मी लाल तिखट अजिबात वापरत नाही, फक्त काळा मसाला वापरते. आणि इथे मी ना खुरसणी पण घेतलेली आहे, 2-3 चमचे. काळ्या भाज्यांना खुरसणी जर टाकली तर खूप भारी लागतात भाज्या. स्पेशल वांग्याच्या भाजीला नक्की टाकून बघा. थोडीशी तडतडेपर्यंत मंद गॅसवरती भाजून घ्यायची, लगेच काढून घ्यायची, जास्त भाजायची नाही, नाहीतर ती करपट होऊ शकते. सर्व काही वाटण एकाच प्लेटमध्ये काढून घेते. कांदे पण थोडेसे ठेचून ठेवलेले होते, ते पण भाजले गेले. आता शेगडी बंद करून टाकायची. कांदे थोडेसे गार झाल्यानंतर त्यावरचं काळं टल्फर असतं ते काढून घेतलं आणि इथे प्लेटमध्ये कोथिंबीर, लसूण, आल्याचे तुकडे, खोबरं, खुरसणी सर्व काही घेतलेलं आहे. आता छोट्याशा मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे टाकते आणि पाणी टाकून याची ना बारीक पेस्ट करून घ्यायची. जितकं तुम्ही बारीक पेस्ट करून वाटून घ्याल ना मिक्सरला तेवढी भाजी छान लागते. मला आहे ना अशा प्रकारची वांग्याची भाजी खूप आवडते, खुरसणी घातलेली काळ्या मसाल्याची. आता हे वाटण छान असं वाटून घेतलं आहे आणि थोडंसं वाटण मी आता प्लेटमध्ये काढून घेते, कारण वांगी मी कट केलेली होती, त्यामध्ये मसाला भरायचा आहे. यामध्ये मी ना लाल तिखट आणि थोडासा काळा मसाला टाकला, मीठ टाकलं, पण ते काही शूट झालं नाही. आता कुकरमध्ये तेल टाकते आणि तेलामध्ये बाकीचं जे वाटण आहे ते परतत ठेवते. तेलामध्ये वाटण छान असं परतू द्यायचं, तोपर्यंत वांग्यामध्ये मसाला भरून घेऊ आपण. माझ्या घरगुती ज्या भाज्या असतात ना एकदम सिंपल पद्धतीमध्ये मी करत असते आणि तुम्हालाही दाखवते, खूप साऱ्या ताईंना आवडतात. अशा प्रकारचं वाटण तुम्ही चिकन, मटण, हुसळी कोणत्याही रस्सा भाजीला करू शकता. आता इथे मी वाटणामध्ये काळा मसाला, लाल तिखट आणि बारीक मीठ टाकलेलं होतं. वांगीमध्ये हा सर्व काही मसाला थोडा थोडा असा भरून घ्यायचा. वांगी स्वच्छ धुवून कापून घेतलेली होती मी आणि खूप सारे वांगे घेतलेले आहे. आम्ही तिघेच आहोत, पण आम्हाला आहे ना अशा प्रकारची वांग्याची भाजी खूप आवडते.
तर त्यामुळे जास्त घेतली मी. अर्धा किलो वांग्याची भाजी इथे मी दाखवते तुम्हाला. आता वाटण छान असं तेल सुटेपर्यंत परतवून घेतल्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा हळद पावडर, 1 चमचा काळा मसाला, 1 चमचा धना पावडर, अजून थोडासा काळा मसाला टाकला आहे मी, कारण आमच्याकडे थोडंसं तिखट आवडतं. यामध्ये लाल तिखट मी अजिबातही वापरलेलं नाही आहे. आता मसाले वाटण पुन्हा छान तेलामध्ये परतवून घ्यायचं. त्यानंतर मग यामध्ये आपण भरलेली वांगी टाकायची. माझा हा कुकर आहे ना, तर इंडस व्हॅलीकडून मला मिळालेला आहे. याला ना फ्राय कुकर म्हणतात आणि हा स्टीलमध्ये आलेला आहे. तर खूप छान आहे. यामध्ये सर्वच प्रकारच्या भाज्या खूप भारी होतात आणि गॅसची पण बचत होते. भाजी पटकन शिजते. यापेक्षा मोठा स्टीलचा कुकर पण आहे माझ्याकडे, तो 5 लिटरचा. तर त्यामध्ये मी कधीकधी कुकरच्या डब्यामध्ये भात लावत असते. तो पण मला एका ताईने गिफ्ट म्हणून पाठवलेला आहे आणि याची मला काही प्राईस सांगता येणार नाही, पण याची लिंक मी दिलेली होती एका व्हिडिओमध्ये. आता वांगी छान तेलामध्ये मसाल्यामध्ये परतल्यानंतर यामध्ये मी पाणी टाकलं आहे. पाणी खूप जास्त टाकलं नाही मी, कारण वांगी शिजायला आहे ना फक्त एक शिट्टी किंवा 2च शिट्टी करणार आहे आणि खूप जास्त पाणी टाकलं तर ते बाहेर येऊ शकतं. आता याला आहे ना झाकण लावायचं आणि मिडियम गॅसवरतीच एखादी 2 शिट्टी करून घेणार आहे, कारण वांगं पटकन शिजतं ना, त्यामुळे जास्त शिट्ट्या नाही करायच्या. कुकर आता पूर्णपणे थंड झालेला आहे. बाजूच्या शेगडीवरती मी गरम पाणी करत ठेवलेलं आहे आणि झाकण काढते आता कुकरचं. तर मी 2 शिट्ट्या केल्या होत्या. शिट्ट्या जर पटापट होत असल्या तर एखादी एक्स्ट्रा करा. मिक्सरचं भांडं धुवून पाणी टाकलं आणि हे बघा भाजीला खूप छान अशी मस्त तर्री आलेली आहे. रंगही भाजीचा खूप मस्त दिसतोय. अशी पण भाजी तुम्ही खाऊ शकता, पण आमच्याकडे एवढी घट्ट भाजी चालत नाही. तर मी यामध्ये गरम पाणी ओतते, कारण थोडीशी पातळ करायची, बाजरीच्या भाकरीसोबत खाता आली पाहिजे. कारण कधी कधी आम्ही भाकरी चपाती चुरून पण भाजी खात असतो, तर खूप जास्त घट्ट भाजी आमच्याकडे चालत नाही. काळ्या मसाल्याची भाजी म्हटलं की लगेच त्यासोबत आहे ना कांदा लागतो खायला, तोंडी लावायला, म्हणून मी कांदे कापून घेतलेले आहे आणि भाजी उकळते. 5-1 मिनटं उकळू दिली भाजी.
एकदम मस्त अशी झणझणीत आपली इथे मसाला वांगी झालेली आहे, भरली वांगी. हे बघा खूप भारी तरी आलेली आहे भाजीला. कोणताही तरीचा मसाला मिरची पावडर वापरलेली नाही आहे मी, फक्त आपला घरगुती काळा मसाला. भाजी बघून तुमच्याही तोंडाला पाणी आलं असेल ना, तर नक्की ही भाजी ट्राय करा, खूप भारी लागते. आणि त्यासोबत मी बाजरीच्या भाकरी बनवल्या आहे, साधा भात पण बनवला. आम्हाला थोडीशी पातळ आवडते ना, म्हणून मी जास्त घट्ट नाही बनवली. चला आता जेवण करून घेते आणि परत तुमच्याशी बोलते. जेवायचं ना? चला मग बसा. पप्पा 9:15 वाजले.
हाय सर्वांना, शुभ सकाळ. सकाळचे 9:30 वाजले आणि इथे हळद पावडर, धना पावडर, काळा मसाला ठेवलेला आहे. मला ना खूप साऱ्या ताईंच्या कमेंट आलेले आहे की ताई आम्हाला काळा मसाला 1 किलोच्या प्रमाणामध्ये, 2 किलोच्या प्रमाणामध्ये पण सांगा रेसिपीसह. तर सर्व काही डिटेलमध्ये माहिती ना मी सुवर्णास किचन या चॅनलवरती टाकलेली आहे. आता मी त्या दिवशी 5 किलोचा काळा मसाला बनवला, तर त्यातला एवढाच शिल्लक राहिलेला आहे, कारण कालच बनवला आणि रात्री ना कुरिअर सेंटरमध्ये काही पॅकेट भरून राहुलने नेऊन दिले, तर थोडाच राहिलाय, आता पुन्हा करायचा आहे. आणि रंगही तुम्ही बघू शकता, रात्री मी वांगीची भाजी पण बनवून दाखवली तुम्हाला, खूप भारी झालेली होती. आणि इथे हळद पावडर, धना पावडर, या पावडर पण रात्रीच आम्ही फ्रेश करून आणलेल्या आहे. सेलमची शुद्ध हळद पावडर आहे ही, तर एकदम पिवळा धम्मक असा रंग आलेला आहे हळदीला. आणि कडकडीत उन्हामध्ये वाळवून छान अशी स्वच्छ धुवून वाळवून मग हळद चक्कीमधून आम्ही बारीक करून आणत असतो. आणि धने पण तुम्ही काल बघितले, मी एकदम स्वच्छ करून भाजून छान अशी मस्त त्याची पावडर बनवलेली आहे. रंगही खूप सुंदर आलेला आहे त्याला. खूप साऱ्या ताईंनी धना पावडर, हळद पावडर पण ऑर्डर केलेला आहे. आता रोजचे आपले हे मसाले फ्रेशच असणार आहे. खूप साऱ्या ताईंच्या मला कमेंट आल्या की आम्हाला सर्व काही माहितीसह रेसिपी टाका. तर माझा सुवर्णास किचन चॅनल आहे, खूप साऱ्या ताईंना माहिती आहे, काहींना माहीत नाही. त्याच्यावर सुद्धा 45,000 सबस्क्रायबर आहे आपले. आणि खूप दिवसांपासून मी त्यावरती रेसिपी टाकल्या नव्हत्या, जवळपास 4-5 महिन्यापासून, पण मी एवढ्या 2-3 दिवसापासून त्याच्यावरती रेसिपी टाकते. आता मी 5 किलोचा मसाला बनवला, ती रेसिपी पण मी त्यावरती टाकलेली आहे. आणि खाली ना सर्व काही कमेंट सेक्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व प्रमाण पण दिलेलं आहे. 1 किलोचा मसाला तुम्हाला बनवायचा असला किंवा 2 किलोचा बनवायचा असला ना, त्या प्रकारे तुम्ही सर्व काही प्रमाण घेऊन नक्की बनवा. तर एकदम भारी असा हा काळा मसाला तुमचा होईल, अजिबात काही कुठे बिघडणार नाही, कारण मी सर्व काही मसाले टेस्ट केल्यानंतरच तुम्हाला देत असते. रेसिपी सुद्धा मी स्वतः आधी टेस्ट करते, नंतर मी अपलोड करत असते. तर आता तुम्हाला काही प्रश्न असेल तर नक्की मला कमेंटमध्ये विचारत जा. आणि खूप साऱ्या ताई म्हणतात की कुरिअर फ्री आहे का, तर कुरिअर आम्ही यामध्ये फ्री ठेवलेलं आहे. आणि तुम्हाला हा मसाला ऑल भारतामध्ये, पूर्ण आपल्या संपूर्ण भारतामध्ये कुठे पण मिळून जाईल तुमच्या घरपोच. कधी कधी थोडंफार लेट होऊ शकतं, कारण कुरिअरवाले कधी कधी थोडंफार इकडे तिकडे लेट करतात, तर तेवढं फक्त सांभाळून घ्या, कारण कधी कधी लेट गेला मसाला तर आम्हाला भरपूर कॉल येतात. तर चला आता हळद पावडर, धना पावडर, काळा मसाला हे तर आहेच आपल्याकडे, लाल तिखट. आणि तुम्हाला मी त्या दिवशी एक व्हिडिओमध्ये सांगितलेलं की 5 प्रकारचे आपल्याकडे मसाले आहेत. तर इथून पुढे ना 1-2 मसाले अजून मी यामध्ये वाढवणार आहे. तर त्यामध्ये ना काश्मीरी लाल मिरची पावडर, तर ती पण आपल्याकडे आता अवेलेबल असणार आहे, कारण मी काल ती पण आणलेली, उन्हामध्ये वाळत टाकलेली आहे. तर तिचा रेट पण तुम्हाला सांगितलं जाईल.
जवळपास आपले सर्वच रेट आहे ना एकदम रिजनेबल लावलेले आहे, कारण खूप जास्त महाग पण आहे, तुम्हालाही घ्यायला परवडलं पाहिजे, आम्हालाही द्यायला परवडलं पाहिजे. आणि कुरिअर सेवा सर्व काही त्यामध्ये असणार आहे, तुम्हाला वेगळे पैसे द्यायचीही गरज नाही आहे. तर खूप साऱ्या ताईंचे काही वेगवेगळे प्रश्न असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये विचारत जा. आता काळा मसाला तुम्हाला जर घरी बनवायचा असेल तर याचं सर्व काही प्रमाण 1 किलोचं 2 किलोचं जे काही असेल ते तुम्हाला सुवर्णास किचन या चॅनलवरती रेसिपी टाकलेली मी त्यावरती मिळेल. आणि माझा जो सुवर्णास किचन चॅनल आहे ना तर त्यावरती मी सर्वच प्रकारच्या मसाल्यांच्या रेसिपी टाकलेल्या आहे. तर तुम्ही माझ्या ब्लॉग चॅनलला खूप सपोर्ट केला आहे. आपले 4.5 लाख सबस्क्रायबर आता होतीलच लवकर, 4,30,000 झालेले आहे. आणि माझा सुवर्णास किचन चॅनल आहे ना तर त्याला पण थोडासा सपोर्ट करा. तोही चॅनल आपल्याला पुढे न्यायचा आहे, त्याची पण ग्रोथ झाली पाहिजे. त्यामुळे त्याच्यावर पण मी ना मस्त छान छान टेस्टी अशा झक्कास रेसिपी टाकणार आहे, तर नक्की बघा तोही चॅनल. लाल तिखट पण आपल्याकडे आहे आणि सर्वच प्रकारचे मसाले, त्याचबरोबर आपले ड्रायफ्रूट लाडू ते पण चालू आहे. ड्रायफ्रूट लाडूला पण खूप जास्त मागणी असते, तर तेही काम आमचं चालू असतं. आणि सर्व काही उन्हाळ्याचे वाळवणीचे पदार्थ पण तुम्हाला थोड्या दिवसात येईल, कारण अजून एवढं कडक ऊन नाही पडत आहे. 8-10 दिवस थांबा, नंतर मी तुम्हाला सांगेलच. आणि काल मला ना बऱ्याच ताईंनी कमेंट केलाय की ताई सुकलेला वाळवलेला कांदाही मिळतो का? तर कोणत्याही किराणा शॉपमध्ये तुम्ही विचारून बघा किंवा मॉलमध्ये विचारा, जिथे तुम्ही खडे मसाले घेतात, लाल सुक्या मिरच्या असतात त्यांच्याकडे पण विचारा, तुम्हाला मिळेल. बऱ्याच ठिकाणी सुकलेला कांदा पण विकायला असतो. मी ती गोणी विकतच आणलेली आहे मसाल्यांसाठी, कारण माझे घरचे कांदे काही अजून निघालेले नाहीये. जेव्हा घरचे कांदे असतात त्यावेळेस मी कापून सुकवते उन्हामध्ये, पण आता सध्या कांदा नव्हता म्हणून मग मी तो विकतच आणला. तर एकदम छान होता तो कांदा पण मस्त आहे. चला आता सर्व काही तुम्हाला दाखवलंय, अजून काही तुमचे प्रश्न असेल तर मला तसे कमेंट बॉक्समध्ये विचारा. आजचा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू आपण, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.